शाळेकरी विद्यार्थ्यांचा खांद्यावर दप्तर लटकतोय नदीपार. प्रशासन कधी पूल बांधते माहीत नाही, वडिलांचा हात धरून विद्यार्थ्यांची नदीपार. सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं काय करतंय? नवापूर तालुक्यातील करंजाळी ग्रामपंचायतीला वाघेरे वस्तीत जाण्यासाठी नेसू नदी पार करावी लागते. सध्या पावसाचे दिवस असल्याने नेसू नदीला पाणी आले आहे. अशातच ग्रामस्थ आणि शाळकरी मुलांना नेसू नदी पार करण्यासाठी कुठलीही सुविधा नसल्याने नदीमधून मार्गस्थ व्हावे लागत आहे. शाळेकरी विद्यार्थ्यांना खांद्यावर दप्तर ठेवून नदी पार करण्याची वेळ आली आहे. करंजाळी ग्रामपंचायत अंतर्गत वाघेरी वस्ती जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने पूल मंजूर केला आहे, परंतु त्याचे काम मात्र अजून झालेले नाही. त्यामुळे दरवर्षाप्रमाणे यंदाही या वस्तीतील शेकडो ग्रामस्थ व शाळेकरी विद्यार्थ्यांना भर पावसात पुरातून आपल्या गावाकडे व शाळेकडे धोकेदायक पद्धतीने मार्गस्थ व्हावे लागत आहे. हे आदिवासींच्या नशिबी आलेले दुर्दैवच म्हणावे लागेल. कितीतरी वर्षापासून या वस्तीतील विद्यार्थी दररोज आपल्या जीवाची पर्वा न करता शिक्षणासाठी संघर्ष करतायत. दररोज या नेसू नदीमधून जीवघेणा प्रवास करत आहेत. हृदयद्रावक परिस्थिती कुठेतरी प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. या लगत नेसू नदीवर 2 वर्षांपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत पूल मंजूर झाला आहे, परंतु 2 वर्षात या पुलाचे खड्डेही पूर्णपणे खोदले गेले नाहीत, तर काम कधी पूर्ण होईल हा देखील प्रश्नच आहे. नदीच्या पलीकडे त्यांची शाळा आहे आणि या शाळेत जाण्यासाठी नदीच्या पाण्याच्या प्रवाहाला बघून भीती वाटते, परंतु वडिलांनी धरलेला हात ते सोडणार नाहीत या विश्वासाने शाळकरी चिमुकले नदी पार करत शाळेत ये जा करतात.
वाघारा वस्ती ते करंजाडी जाण्याकरता मध्ये एक नदी आहे. या नदीमध्ये विद्यार्थी रोज शिक्षणासाठी आपला जीव धोक्यात घेऊन शिक्षणासाठी नदीच्या त्या साईडला जातात. तर आदिवासी समाजाला अजून किती संघर्ष करावा पडेल याची आम्हाला कल्पना नाही, कारण की आम्ही 3 वर्षापासून बातम्या प्रसारित करतो आहे, तरीही प्रशासन इथं लक्ष द्यायला तयार नाही. एकीकडे विद्यार्थी आता पाणी कमी असल्यामुळे ठीक आहे, पण जर पाणी जास्त राहतं ना तर एवढं छाती एवढं पाणी राहतं, तेव्हा विद्यार्थी स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन शिक्षणासाठी नदीच्या त्या साईडला जातात. तर आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी किती संघर्ष करावा लागतो याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.
मी जगदीश गावित, करंजाडी गावाचा रहिवासी.
विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी नदी ओलांडून जीव धोक्यात घेऊन शाळेत जावं लागतं. दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा नदी ओलांडून जावं लागतं. किराणा बाजार काय करण्यासाठी गेले तरी नदी ओलांडून जावं. पुढील एक गोष्ट असं आहे की हे आता पाणी कमी आहे, नदीला पाणी कमी आहे त्याच्यामुळे, नाहीतर याच्यापेक्षा जास्त नदीला पूर आला तर सर्व संपर्क सुटतो लोकांशी याचा. तर शासनाने लक्ष घालावे आणि इथं पूल मंजूर करून देण्यात यावे, एवढीच विनंती आहे माझ्या शासन.
आमा वगैरह वस्ती है ता आमा खड्डी वेला पोयरा खड्डी ती वेला छड़ा इम जाता है। ता उनो पोयरा धक लगे है कहीं कि आमा रोज दी होता था लावता है। खड्डी फुल जास्ती कमी वो देवी जाए खड्डी ता फुल वाइज मंजूरी की दे शासन। ता आमा इज मांगड़ी है का पोयरा सादा मटे वोद पानी આવી જાય તો નિગનો વખો પોયરા आमा रोज दे उता उता ली होता कमाल का जलना जाता आमा ता आमा काय कहना रही पानी हमने सती होतो पानी रे होता होता पानी हमने निघता आमा तर फुल मंजूर भी जाए हर आमा ने वगैरे वस्ती वाला है।
आमचे होणारे हाल आणि धोक्यात असलेला जीव हे कधीतरी कोणाला तरी दिसेल आणि आमच्यासाठीही उपाययोजना होईल असा विश्वास आजही त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. संबंधित प्रशासन यावर काय उपाययोजना करते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.